हाय नमस्कार मैत्रिणींनो, वाढत्या वयाचा सगळ्यात जास्त परिणाम कुठे दिसून येतो सांगा? तर आपल्या त्वचेवरती. आपल्या स्किनवरूनच आपलं वय आहे ते समजून येतं.
आता वय तर वाढणारच, पण या वाढत्या वयात सुद्धा आपण ग्रेसफुल दिसलो तर काय हरकत आहे. अगदी प्राचीन काळापासून आपण बघतो की महालातल्या राजकन्येपासून ते अगदी ऋषिकन्येपर्यंत सगळ्याच आपल्या स्किनची, आपल्या सौंदर्याची खूप काळजी घेत असतात.
म्हणून तर बहुतेक ॲडमध्ये सुद्धा असं म्हटलेलं असतं ना, आपकी त्वचा से तो आपकी एज का पता ही नहीं चल रहा है. त्यामुळं वाढत्या वयानुसार आपण आपल्या स्किनची काळजी घ्यायला पाहिजे. आणि आता तर हिवाळा सुरू आहे, त्यामुळे तर जास्तच काळजी घ्यायला पाहिजे, कारण हिवाळ्यामध्ये तर आपली स्किन खूपच ड्राय होते, त्याच्यामुळे तिची विशेष अशी काळजी घ्यायला पाहिजे. तर आज आपण अगदी नॅचरल पद्धतीने आपल्या चेहऱ्याची, आपल्या स्किनची कशी काळजी घेता येईल ते बघणार आहोत.
आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपली स्किन आहे ती आपल्याला खरंच thank you म्हणणार आहे आणि तुम्ही हे केल्यानंतर मला thank you म्हणणार आहात हे नक्की. चला तर मग आता आपण जाऊयात आपल्या किचनमध्ये.
तर आता बघा, इथं मी बदाम भिजत टाकलेले आहेत आणि थोड्याशा गुलाब पाकळ्या आहेत ज्या आपल्या बागेतलीच आहेत, तुम्ही ओळखले असतील, मी तुम्हाला गुलाबाची फुलं दाखवलेली. तर हे मी रात्री भिजत टाकत आहे, म्हणजे थोडीशी पूर्वतयारी आपण करायची आहे, फार काही करायला नाही लागणार आहे. फक्त बघा हे भिजत टाकलेलं आहे मी आदल्या दिवशी. आणि हे मी 3 गुलाब बाजारातून विकत आणलेले, कारण एवढे आता झाडांना गुलाब नव्हते, तर त्याच्या ह्या पाकळ्या आहेत. आणि सगळ्यात आधी आपण गुलाब पाणी बनवणार आहोत. तर तुम्हाला तर माहितीच आहे की गुलाब पाणी आपल्यासाठी किती उपयुक्त आहे, म्हणजे प्रत्येक सौंदर्य प्रसाधनामध्ये गुलाब पाण्याचा उपयोग केला जातो. तर आता बाजारामध्ये जे विकत मिळतं ना गुलाब पाणी, तर त्याने मला थोडंसं इरिटेशन होतं असं चेहऱ्यावरती. आणि दुसरे जे गुलाब पाणी मी चांगल्या ब्रँडचे बघितले ना, ते 400-500 रुपयांना वगैरे होते. तर म्हटलं चला आपण ना घरीच गुलाब पाणी बनवूया. ही जी गुलाब पाणी बनवण्याची पद्धत आहे ना ती अतिशय योग्य आणि घरच्या घरी आपण एकदम नॅचरल केमिकल विरहित असं गुलाब पाणी बनवू शकतो. बाजारातून जे गुलाब आणले होते ना त्याच्या पाकळ्या मी धुवून घेतल्या आणि एका पातेलीमध्ये बघा मध्ये असं एक छोटीशी वाटी ठेवलेली आहे. त्या वाटीवरती अजून एक असा बाउल ठेवायचा, काचेचा नाही घ्यायचा, आपण स्टीलचाच घ्यायचा. आणि वरती मी हे ग्लासचं लीड ठेवलं आणि त्याला ना त्याचं जे होल असतं ना ते पिठाने बंद केलं आहे, गव्हाच्या पिठाने, आणि वरती बर्फ टाकलेला आहे. म्हणजे काय होतं की कंडेन्सेशन होतं आणि गुलाब पाकळ्यांचं जे पाणी आहे ना ते जसं जसं हे पाणी उकळेल तसं तसे ते थेंब आहेत ना गुलाब पाण्याचे ते या वरती जो बाउल आहे त्याच्यामध्ये जमा होतं.
आता कोणाला वाटेल कुठे हे व्याप करत बसायचं, पण असं नाही आहे बघा. नॅचरल पद्धतीने आपण घरच्या घरी हे बनवतो तर ते किती चांगलं आहे. आणि हे करायला फारसा वेळ पण लागला नाही. मी हे असं इथं उकळायला ठेवलं, म्हणजे आदल्या दिवशी रात्री मी हे सगळं करत आहे. मग मी ओटा वगैरे आवरून घेतला. 20 ते 25 मिनिटामध्ये माझी सगळी कामं होईपर्यंत बघा हे पाणी तयार झालेलं आहे. आता वरचं पण पाणी थोडंसं सुकलेलं आहे. इतका सुंदर गुलाबाचा वास येतोय म्हणून सांगू, सगळ्या किचनमध्ये गुलाब पाण्याचा वास असा पसरला आहे, खूप fresh वाटत होतं. तर आता बघा हे एवढं गुलाब पाणी मला इथं मिळालेलं आहे. ना ठीक आहे, मी ही गुलाबाची फुलं बघा 60 रुपयांची आणलेली आणि त्याच्यामध्ये हे एवढं पाणी मिळालेलं आहे. हे एकदम नॅचरल, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठलंही केमिकल नसलेलं असं हे गुलाब पाणी आहे. गुलाब पाणी आपल्या स्किनसाठी खूप गरजेचं असतं. तर हे दोन गोष्टी आहेत ना ते मी आदल्या दिवशी करून ठेवल्या बघा. म्हणजे हे गुलाब पाणी आणि जे बदाम आणि गुलाबाच्या पाकळ्या भिजत घातलेत ना, त्या मी आदल्या दिवशी घातलेल्या. आता हे पाणी थंड झाल्यानंतर मी हे जे काचेची एक छोटीशी बरणी आहे त्याच्यामध्ये हे भरून ठेवते आहे. खरंच मला स्वतःलाच एवढा आनंद झालाय ना हे असं नॅचरल गुलाब पाणी बघून. आणि आता हे मी माझ्याकडे एक स्प्रे बॉटल होती घरामध्ये, तर त्याच्यामध्ये मी हे भरून ठेवणार आहे. तर गुलाब पाणी आहे ना ते असं स्प्रे केलं ना आपल्या चेहऱ्यावर, चेहरा एकदम टवटवीत असा होतो. आता ही बाजूच्या ज्या पाकळ्या आहेत ना तर त्यासुद्धा काही मी टाकून नाही देणार आहे. त्याचं जे पाणी थोडंसं आहे बघा ते एकदम कॉन्सन्ट्रेटेड आहे, म्हणजे ना हे रोज सिरपच आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये साखर टाकली की रोज सिरप तयार, पण मी काही ह्याच्यात साखर वगैरे घालणार नाही. तर याचासुद्धा उपयोग मी करणार आहे, पुढे तुम्हाला दाखवणार आहे याचा आपण काय उपयोग करायचा आहे ते. अशी आपण ना बेसिक थोडीशी तयारी करायची आहे. तर इथं बघा हे मी बदाम आणि हे गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्या भिजत घातलेल्या. बदाम आपल्या स्किनसाठी सर्वोत्तम आहे, त्याच्यामध्ये ई व्हिटॅमिन असतं, त्यामुळे आपली स्किन आहे ती एकदम तुकतुकीत राहते. आणि त्याबरोबर 2-4 खाल्ले तर ते आपल्यासाठी चांगलंच आहे. तर तुम्ही म्हणाल की खूप कॉस्टली असतात, पण औषधं गोळ्या आणि जी सौंदर्य प्रसाधनं आहे ती तर ह्याच्यापेक्षा जास्ती कॉस्टली असतात. आणि इथंही कोरफड घेतलेले आहे. कोरफडीचं महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. ही माझ्या बागेतली कोरफड आहे, तुम्ही नेहमी बघताच ती व्हिडिओजमध्ये. म्हणजे 30-40 नंतर आपल्या स्किनची कशी काळजी घ्यायची याची सुद्धा प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर तुम्हाला एकाच ठिकाणी हे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील, तर नक्की बघा. प्रत्येक विषयावरची मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. जे विषय तुमच्या आवडीचे असतील ते तुम्ही एकाच ठिकाणी बघू शकता प्लेलिस्ट उघडून. तर आता हे बघा मिक्सरमधून काढून अशी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथं काय काय बनवलेलं आहे बघा, तर बदाम, गुलाब पाकळ्या आणि कोरफडीचा गर याच्यापासून आपण फेस पॅक बनवण्यासाठी हे अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे रोज वॉटर आहे जे रात्री मी बनवलेलं. त्याच्यानंतर इथं हे गुलाब पाणीचा जो स्प्रे आहे तो सुद्धा इथं बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे व्हॅसलीन घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण रोज वॉटर टाकून लिप बाम बनवणार आहे. आणि स्क्रबिंगसाठी मी इथं तांदळाचं पीठ घेतलं. तर आपण बाहेरचे प्रॉडक्ट तर वापरतोच, कारण आपल्याला त्याला पर्याय नसतो, पण त्याबरोबरच अधूनमधून अशी नॅचरल गोष्टींनी सुद्धा आपण आपली केअर करायला पाहिजे नाही. तर इथं आपण व्हॅसलीन आणि रोज वॉटरपासून लिप बाम बनवतो आहे. थंडी सगळ्यात आधी परिणाम दाखवते ती आपल्या चेहऱ्यावरती आणि सगळ्यात आधी ओठांवरती, कारण ओठ आधी बघा थंडीमध्ये कसे फुटतात, तर त्यामुळेच त्याला छान असं मॉइश्चराईज ठेवणं गरजेचं असतं. तर हा जो आपण लिप बाम बनवला ना त्याने आपले ओठ तर सॉफ्ट राहतातच, पण ह्याच्यामध्ये आपण जे रोज वॉटर मिक्स केलं ना त्यामुळे आपल्या ओठांना एक पिंकिश असा कलर येतो आणि ओठ असे ग्लॉसी सुद्धा दिसतात. तर रोज रात्री झोपताना किंवा आंघोळ केल्यानंतर हे आपण लावू शकतो. तर हे जे गुलाब पाणी आहे ते आपण कोरफडीच्या गरामध्ये सुद्धा घालून त्याचे सुद्धा लिप बाम बनवू शकतो, पण मी आता ह्याच्यामध्ये व्हॅसलीनमध्ये हे मिक्स केलेलं आहे. तर एखाद दिवशी असा वेळ काढून ही थोडीशी पूर्वतयारी केली ना तर पूर्ण हिवाळ्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर किती बघा मी इथं लावून दाखवते किती चमकदार अशी त्वचा दिसायला लागली. आणि यामध्ये आपण गुलाब पाणी मिक्स केलं ना त्याच्यामुळे तर अजूनच ते पौष्टिक असं झालेलं आहे. तर आता इथं बघा मी साय आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे तांदूळाचं पीठ आहे ना ते घालते आहे.
तर हिवाळ्यामध्ये ना आपल्याला घाम येत नाही बघा, त्याच्यामुळे ना आपल्या स्किनवरती ना अशी डेड स्किन आहे ती साठत जाते आणि त्यामुळं चेहरा येतो असा राठ दिसतो किंवा तुकतुकीत दिसत नाही. तर जी वरची डेड स्किन असते ना तर ती काढणं खूप गरजेचं असतं. आणि तांदळाच्या पिठाने नॅचरल पद्धतीने आपण हे स्क्रबिंग करू शकतो. तुम्ही याऐवजी कॉफीसुद्धा वापरू शकता, पण माझी स्किन आहे ना ती खूप ड्राय आहे, त्यामुळे मला हेच सूट होतं. तर आणि ते ना आपण तांदळाचं पीठ डायरेक्ट नाही वापरायचं, तर याच्यामध्ये बघा मी दुधामध्ये म्हणजे साईमध्ये ते मिक्स केलं आणि थोडंसं गुलाब पाणीसुद्धा त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आपली चेहऱ्याची स्किन असते ना खूप नाजूक असते, तिच्यावर डायरेक्ट असं काही घासायचं नाही. तर हे मी असं सॉफ्ट केलेलं आहे. तांदळाचं पीठ थोडंसं असं सरसरीत असतं, पण आपण त्याच्यामध्ये साय टाकल्यामुळे ना स्किनला तो ओलावा, तो ऑइलसुद्धा मिळणार आहे. कारण हिवाळ्यामध्ये ना आपल्या स्किनमधला, त्वचेमधला ओलावा खूप कमी होतो. तर आता इथं मी फास्ट फॉरवर्ड दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की असं घसा घसा घासते, तर तसं नाही आहे. अगदी हळूवारपणे आपण हे स्क्रबिंग करायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं एवढाच वेळ स्क्रबिंग करायचं आहे, जास्त वेळ करायचं नाही. आणि त्याच्यानंतर चेहरा धुवून टाकायचा आहे. तर आता बघा नुसतं स्क्रबिंग जरी केलं ना तरी आपला चेहरा एकदम fresh दिसतो. आता आपण स्क्रबिंग तर केलेलं आहे, तर आता मी इथं वाफ घेणार आहे. तर वाफ घेणं हे कधीही चांगलंच. आणि थंडीतून काय होतं, त्वचेची जी छिद्र असतात ना ती बंद असतात, म्हणजे घाम येत नाही त्याच्यामुळे, तर ती आपण ओपन करणं खूप गरजेचं असतं. आता ही मी इथं वाफ घेऊन आले बघा, भरपूर असा वाफ घेतल्यामुळे त्वचेची छिद्र असतात ना ती ओपन होतात. आणि त्याच्यामधून आता आपण हे मी इथं मसाज करत आहे. तर मसाज करण्यासाठी मी ॲलोव्हेरा जेल जो मी तयार केलेला तोच वापरत आहे.
आता तुमच्याकडे जर हे घरामध्ये कोरफड नसेल तर तुम्ही विकतचं सुद्धा कोरफड जेल वापरू शकता. आता या सगळ्यामुळे ना आपल्या स्किनला खूप सॉफ्टनेस असा मिळणार आहे, हायड्रेशन मिळणार आहे, त्यामुळे स्किन एकदम छान अशी सॉफ्ट तुकतुकीत होते.
बघा प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपण छान दिसावं आणि तसं वाटणं सुद्धा एकदम नॅचरल आहे आणि त्यासाठी थोडाफार प्रयत्न तर आपण करायलाच पाहिजे. तर मगाशी जो आपण लेप तयार केला आहे बदाम, गुलाब आणि थोडंसं ॲलोव्हेरा जेल घालून, तर खरंच इतकं छान वाटतंय ना, म्हणजे वास तर छान येतोच आहे, पण आता चेहऱ्याला लावल्यावर सुद्धा इतकं छान असं फील होतंय ना खरंच. आणि बदाम तर आपल्यासाठी किती उपयोग आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे. बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि ए जास्त प्रमाणात असतं, म्हणजे व्हिटॅमिन ई आहे ते त्वचा निरोगी ठेवण्यासाठी मदत करतं आणि व्हिटॅमिन ए आहे ना ते आपल्या त्वचेतील कोलेजन वाढवण्यास मदत करतं. आता कोलेजन म्हणजे काय की ज्यामुळं आपली त्वचा आहे ती एकदम चमकदार आणि टाईट अशी राहते, म्हणजे सुरकुत्या पडत नाही. आणि म्हणूनच ह्या सगळ्या ज्या नॅचरल गोष्टी आहेत ना त्या आपण करायला पाहिजेत. तर इथं मी बघा हे गुलाब पाणी जे तयार केलेलं त्याच्या स्प्रेने इतकं छान fresh फील होत आहे ना. तर रोज वॉटर हे आपण टोनर म्हणून वापरू शकतो. तसं तर माझी ड्राय स्किन आहे त्यामुळे वेगळं टोनर मी वापरत नाही, पण रोज वॉटर हे खूप उपयुक्त आहे, ते कुठल्याही स्किनला टोनर म्हणून वापरू शकतो. तर दररोज आपण CTM करायचं असतं, म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग आणि moisturizer आपल्या स्किनला लावायचं असतं. तर आता हिवाळ्यामध्ये आपला चेहरा क्लीन करण्यासाठी एकदम माइल्ड असा फेसवॉश वापरायचा असतो, तर मी Cetaphilचा वापरते. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगितलेलंच आहे. तर आता बघा moisturizer लावणं हे खूप गरजेचं असतं आणि ते भरपूर लावायचं.
त्याच्याबरोबरच थंडीमध्ये आपल्या हातापायांची काळजी घेणं सुद्धा खूप गरजेचं असतं, त्यासाठी आपण moisturizer वापरू शकतो.
किंवा सरळ जे खोबरेल तेल आहे ना ते सुद्धा रात्री झोपताना लावलं ना तर खूप छान सॉफ्ट असे होतात. तर चेहऱ्याला आपण इथं बदाम तेल लावलं ना तर त्याचासुद्धा खूप फायदा होतो. तर इथं मी हे छोटीशी बॉटल असते ना रोगन बदाम ऑइलची, तर ती घेतलेली आहे आणि ती आपण रात्री झोपताना चेहऱ्याला लावून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी चेहरा एकदम सॉफ्ट चमकदार दिसतो. फक्त हे तेल लावून आहे ना बाहेर जायचं नाही, कारण त्यामुळे त्याच्यावरती धूळ वगैरे बसू शकते. त्यामुळे बाहेर जाताना फक्त moisturizer च लावायचं आहे. आणि त्याबरोबरच हे जे तेल आहे ते आपण हातांना वगैरे लावलं ना तरीसुद्धा हात एकदम सॉफ्ट होतो. थोडंसं कॉस्टली आहे पण आपल्या स्किनसाठी ते खरंच खूप चांगलं आहे. तर आता चेहऱ्यावर अजिबात मेकअप नाही आहे, फक्त आयब्रोज व्यवस्थित सेट करते आहे.
तर
अशी जेव्हा आपण स्किन केअर करतो ना तेव्हा खरंच स्किन आपल्याला thank you म्हणते असं वाटतं.
आणि
आणि या सगळ्याबरोबरच आपण भरपूर पाणी पिणं हिवाळ्यामध्ये सुद्धा गरजेचं असतं, कारण त्यामुळेच आपली स्किन आहे, आपलं शरीर आहे ते हायड्रेटेड राहणार आहे. त्याच्यासोबतच पौष्टिक आहार सुद्धा खूप गरजेचा आहे.
तर
इथं मी नॅचरल पद्धतीने आपली केअर कशी घ्यायची ते दाखवलं. याचा अर्थ काय, आपण बाहेरच्या गोष्टी वापरायच्याच नाहीत असं नाही, पण त्या दोन्हींचा बॅलन्स करून आपण आपली स्किन केअर, आपली हेल्थ चांगली ठेवायची. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.